शेतकरी कर्जमाफी होणार, हे कागदपत्रे तयार ठेवा. होय, आपण वाचलं ते शंभर टक्के खरं आहे. आता लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, कारण कर्जमाफीच्या घडामोडींना आता वेग आला आहे. भरपूर बँकेंनी माहिती मागायला चालू केलेली आहे. शेतकऱ्यांकडून कागदपत्रे जमा केली जात आहेत. संस्था किंवा सोसायटी असेल किंवा बँक असतील, या सर्वांकडून शेतकऱ्यांची माहिती मागवली जात आहे. आता कर्जमाफी झाल्यावर आपल्याकडे कोणकोणती कागदपत्रे असणे आवश्यक आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत हे आपण थोडक्यात पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, आपण स्क्रीनवर पाहू शकता अशा प्रकारच्या नोटिसा या काढण्यात आलेल्या आहेत. काय काय महत्त्वपूर्ण कागदपत्रे हे आवश्यक आहेत आणि ते बँकेमध्ये जमा करायचे आहेत आपण स्क्रीनवर पाहू शकता. कोणकोणती कागदपत्रे हे शेतकऱ्यांकडे असणे बंधनकारक आहे. पहिलं आहे कर्जाकरिता गहाण दिलेला सातबारा. आपण जो कर्जासाठी सातबारा गहाण दिलेला आहे त्याची झेरॉक्स द्यावी व आठ अही सोबत ठेवावा. दोन, आधार कार्ड झेरॉक्स प्रत. आधार कार्ड हे प्रत्येक शेतकऱ्याकडे असेलच. जुने आधार कार्ड घेणे बऱ्याच बँकेने बंद केले आहे, त्यामुळे ई आधार द्यावे. हे आधार कार्ड आपल्याला ग्राहक सेवा केंद्रात सहज मिळू शकेल. तीन, फार्मर I D card. बहुतांश शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी अजूनही फार्मर I D card काढलेला नाही त्यांनी लवकरात लवकर फार्मर I D card काढून घ्यावा. फार्मर I D आपण घरबसल्या मोबाईलवर देखील काढू शकता किंवा आपण तो ग्राहक सेवा केंद्रात जाऊन देखील काढू शकता. चार, पॅन कार्ड. शेतकरी मित्रांनो, आपण पॅन कार्डची झेरॉक्स प्रत एका बँकेकडे द्यायची आहे. आपण पॅन कार्डची झेरॉक्स तयार ठेवावी. सेव्हिंग पासबुक झेरॉक्स. शेतकरी मित्रांनो, ज्या बँकेकडून आपण कर्ज घेतले आहे त्या बँकेतील सेव्हिंग खात्याची पासबुक झेरॉक्स ही तयार ठेवायची आहे. करंट अकाउंट किंवा जॉईंट अकाउंटची पासबुकची झेरॉक्स ही स्वीकारली जाणार नाही. कर्ज खाते के सी सी झेरॉक्स प्रती तयार ठेवायची आहे. आपण जर किसान क्रेडिट कार्ड वरून कर्ज घेतले असेल तर किसान क्रेडिट कार्डच्या झेरॉक्सची प्रत आवश्यक असेल. आणि शेवटचा आहे मोबाईल क्रमांक लिंक असावे. आपण ज्या बँकेत कर्ज घेतले आहे त्या बँकेतील अकाउंटशी आपला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तो जर लिंक नसेल तर लवकरात लवकर आपला मोबाईल नंबर हा बँकेतील अकाउंटशी लिंक करून घ्यावा. तो तुम्हाला बँकेत जाऊनच लिंक करावा लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. या पाच गोष्टी कधीही तयार असाव्यात.